नमस्कार मंडळी, मी सूरज खरतमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा जयदीपचं स्वागत. आज Gauri नाहीये इथे, पण <laughs> आज तो एकटाच आहे, कुठे दिसतही नाही, ती कुठे गेली आहे?
Thank you. मलाही अजून नाही ती दिसली आहे. I think ती आतमध्ये गेली असेल.
पण गणेश उत्सव आहे आणि प्रवाहाचा गणेश उत्सव एक वेगळाच आनंद असतो, विशेष असतो. यावर्षी काय विशेष प्रवाहाच्या या गणेश उत्सवात?
हा गणेशोत्सव यामुळे स्पेशल आहे कारण की यावर्षी बऱ्याच नवीन मालिका आलेल्या आहेत प्रवाहावर आणि त्या मालिकेंमुळे नवीन सदस्य प्रवाहाच्या फॅमिलीत आता वाढलेले आहेत आणि असे काही सदस्य आहेत जे यापूर्वी प्रवाहावर दिसले नाहीये. तर हे सगळं या कार्यक्रमात बघायला मिळेल, या सगळ्यांचे परफॉर्मन्सेस बघायला मिळतील आणि आम्ही आहोतच सिनियर मेंबर्स. <laughs> गेले 4 वर्ष आम्ही प्रवाहावर आहोत. सो आमचा सुद्धा परफॉर्मन्स आहे जयदीप गौरीचा किंवा अधिराज नित्याचा म्हणून. सो आमचे 2 परफॉर्मन्सेस आहेत आणि इतर सगळेच कलाकार, आम्ही सगळ्यांचा एक छान ग्रुप डान्स आहे. सो हे सगळ्या बाप्पासाठी आहे. सो मजा येणार आहे कार्यक्रमात.
आता तू म्हणालास की नवीन आले त्या लोकांना थोडं फ्रंट फूटवर आहे, तुम्ही बॅकफूटवर आहात, थोडंसं असं वाटत नाही का?
नाही नाही नाही, असं काही वाटत नाही आम्हाला. स्टार प्रवाह हे एक कुटुंब आहे आणि आपल्या कुटुंबामध्ये आपण सगळेच इक्वल असतो. I think मी सुद्धा उत्सुक आहे त्यांचं काम बघण्यासाठी, त्यांच्या मालिका बघण्यासाठी आणि आम्ही आमच्यावर प्रेक्षक प्रेम करतोच आहे. सो बाप्पाची कृपा आहे की आज 4 वर्ष झाली मालिका सुरू आहे आणि तर मला हे सांगायला आवडेल की अजून सुद्धा आम्ही जी डे वनला मेहनत घेत होतो तीच मेहनत आम्ही आत्ता सुद्धा घेतोय आणि त्याच मेहनतीने, त्याच, वो कहते हैं ना, खून पसीना एक करके काम करना, सो वैसा हम काम कर रहे हैं आणि त्याच जिद्दीने आम्ही काम करतोय आणि आज सुद्धा तेवढंच आम्ही उत्सुक असतो सेटवर जाण्यासाठी. सो आज काहीतरी वेगळं किंवा नवीन करायला मिळेल. सो त्यामुळेच I think हे बाप्पा बघतोय आपली मेहनत सगळ्यांची, त्यामुळेच लोकांपर्यंत ही मालिका छान प्रकारे पोहोचते आणि लोकांना आवडते.
निश्चित. खजिना बाप्पांच्या गोष्टीची अशी या वर्षीची थीम आहे. सो तुझ्या घरी गणपती बाप्पा येतात, विराजमान होतात, सो तुझ्याकडे काय खजिना आहे, कुठला एखादी गोष्ट सांगावीशी वाटेल या क्षणाला?
खजिना असा आमच्याकडे I think बाप्पा येतो, बाप्पा असतो आमच्या घरात, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आमच्या घरी असं स्पेशल असं वेगळं काही नाहीये खजिना, पण एवढं सांगेन की नाही, एक गोष्ट मला सांगायला आवडेल की माझ्या आई बाबांनी नवस केलेला, तो सॉरी मी तो ते नाही सांगू शकत, पण तो नवस बाप्पाच्या कृपेने पूर्ण झाला आणि त्याच्या पुढच्या वर्षीपासून बाप्पा आमच्याकडे येत आहेत आणि या गोष्टीला जवळपास 25-30 वर्ष झाली.
गोष्ट आहे, एखादी गोष्ट तुझ्या लक्षात आहे, काहीतरी घडलंय प्रसंग?
I think मला आठवत सुद्धा नाही किती, खूप जुनी गोष्ट आहे. सो आमचा जो बाप्पा आहे तो नवसाचा बाप्पा आहे, नवसाला पावलेला बाप्पा आहे, त्यामुळे तो खूप स्पेशल आहे. सो आमच्याकडे येऊन जे कोणी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतं तर त्यांची प्रार्थना नक्कीच पूर्ण होते. हा एक्सपिरियन्स आम्ही घेतलेला आहे, त्यामुळे आमच्यासाठी हाच खजिना आहे की आपला नवसाचा बाप्पा आहे जो सगळ्यांना पावतो.
निश्चित. यावर्षी घरी विराजमान होतील बाप्पा. सो यावर्षीची तयारी आतापासून सुरू झालेलीच असेल. सो काय स्पेशल होणार आहे यावर्षी घरी?
घरी नथिंग स्पेशल, ॲज युजल. जसं आम्ही बाप्पाची एक तयारी असते, मग ते घराची साफसफाई असो किंवा डेकोरेशन असो. आणि आमच्याकडे फारसं असं काही ग्रँड लेवलला आम्ही करत नाही. आम्ही जे दरवर्षी आमच्याकडे डेकोरेशन असतं त्यातच काहीतरी नवीन नाविन्य आणायचा प्रयत्न असतो, पण जास्त आमचा फोकस बाप्पावर असतो, बाप्पाची सेवा करण्यात असतो. तर बाकी असं काही डेकोरेशन वगैरे आम्ही स्पेशल असं काही करत नाही, कारण की बाप्पा समोर आहे तर त्याच्या आजूबाजूला काही तुम्ही करा तरी ते कमीच आहे. लोक बाप्पाकडेच बघणार आणि आपलं लक्ष, आपले डोळे बाप्पावरच जाणार. तर त्यामुळे आमचा प्रयत्न हाच असतो की जास्तीत जास्त आपल्याकडून बाप्पाची सेवा होईल.
एक खूप सुंदर वाक्य म्हणालास, तुमचा फोकस जास्त बाप्पाकडे असतो. आता आजूबाजूला जे काही घडतंय, सार्वजनिक गणेशोत्सव असेल, मध्यंतरी शुभांगी गोखले मॅडम यांनी सुद्धा असं म्हटलं की सार्वजनिक गणेशोत्सव कुठेतरी बंद झाले पाहिजे किंवा काहीतरी निर्बंध झाला पाहिजे. सो हे जे महत्वाचं आहे की बाप्पाकडे फोकस असणं गरजेचं आहे आणि आताचा फोकस फार बदललेला आहे, ह्याच्यावर तुला काय वाटतं?
मला I think मी या गोष्टीपासून सुरुवात करेन की मला तुम्ही आता जे म्हणालात, जे काही मुद्दे आहेत ते मला फारसे त्याबद्दल माहिती नाही आहे, पण ऐकून आहे मी. तर ज्या गोष्टीची पूर्ण माहिती नाही आहे त्यामुळे काही कमेंट करणं त्याला पॉईंट नाही. पण मला असं वाटतं की गणेशोत्सव हा सण, याचं जे पर्पज आहे तेच होतं की सगळी लोक, सगळं कुटुंब, सगळा समाज एकत्र यावं. तर I think ते पर्पज सॉल्व्ह होत आहे. सार्वजनिक मंडळ असो किंवा आपलं घर असो, बाप्पाच्या निमित्ताने आपण सगळे एकत्र येतो, एकत्र हा सण सेलिब्रेट करतो. सो जर जे लोकमान्य टिळकांनी सुरू केलंय ते यासाठी सुरू केलंय, तर ते पर्पज सॉल्व्ह होत आहे. पण त्याचा कितपत आपण पाळलं पाहिजे, त्याच्या प्रत्येक गोष्टीला एक लिमिट असतं, जेणेकरून पर्यावरणाला काही प्रॉब्लेम होऊ नये. आपल्या आसपास नॉईज पोल्युशन असो, काही असो, रस्ते बंद होतात, बरेच रस्ते छोटे होऊन जातात, रहदारी कमी होते. तर या सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आपल्याला जपल्या पाहिजेत. आपल्या आसपासची जी लोक आहेत त्यांना काही त्रास होऊ नये, सण पण सेलिब्रेट होऊ देत आणि हे जी लोकांची गर्दी आहे ती सुद्धा व्हायला हवी, पण एका लिमिटमध्ये. या सगळ्या गोष्टींचा बॅलन्स करणं खूप महत्वाचं आहे.
निश्चितच. जाता जाता तुझी आई, अर्थात मालिकेतली आई वर्षाताई यांना बिग बॉस मध्ये ज्या पद्धतीने ट्रीट केलं गेलं ह्याच्यावर खूप चर्चा होते किंवा तुम्ही मालिकेतल्या लोकांनी त्याच्यावरती भाष्य केले, तू पाहिलंस का तो सगळा प्रसंग काय आहे?
मी तो कार्यक्रम पूर्ण बघत नाही, मी फॉलो सुद्धा करत नाही, कारण मी माझ्या शूटिंगमध्ये बिझी असतो आणि एकच मालिका जी मी बघतो ती म्हणजे सुख म्हणजे नक्की काय असतं. <laughs> सो मला फारसं काही माहीत नाही त्यातलं, पण ऑफकोर्स सोशल मीडियावर असे ग्लिम्सेस येतात, त्याच्यातून कळतं की अच्छा असं होतंय काहीतरी, पण पूर्ण मला काही माहिती नाही आहे त्याबद्दल. बट मी एवढंच म्हणेन की वर्षा मॅम, वर्षा उसगावकरजी या खूप सिनियर अभिनेत्री आहेत, खूप छान अभिनेत्री आहेत आणि she is a wonderful human being. So खूप क्लासी आहेत त्या. सो I think मला असं वाटतं की त्या दुसऱ्या कार्यक्रमात जिथे त्या आहेत तिथे त्या आपला क्लास, आपली डिग्निटी सांभाळून राहत आहेत आणि लोकांना शिकवत आहेत की आपण कसं वागलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे घरात.
बाकी मला फारसं माहित नाहीये काय घडतंय घरात, त्यामुळे मी त्याच्यावर काही भाष्य करू शकत नाही.
आता सध्या मला वाटतं फक्त सुख म्हणजे नक्की कुठे असतं, काय असतं, तर गणेश चतुर्थीत असतं, स्टार प्रवाह.
गणेशोत्सव. सुख म्हणजे नक्की काय असतं? गणपती, गणपती बाप्पा, गणेशोत्सव 2024.
आम्ही खूप उत्सुक आहोत, कारण तुझ्या घरी जेव्हा बाप्पाचं आगमन होतं तो खूप जल्लोषात करतो ते आणि ते आम्ही कव्हर करायला येतो. यावर्षी येऊ. खूप खूप शुभेच्छा तुला आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलला.
Thank you so much. या वर्षी नक्की या. Thank you.
Thank you. Ganpati Bappa.
Morya.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.